केजमधून पुन्हा एकदा एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. बीडच्या केज शहरातील शिवाजी चौकात संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपीला अटक करा या मागणीसाठी आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत. संतप्त आंदोलकांनी केज कळंब रोडवर बस पेटवली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी केज शहरातील शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको सुरू आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी रात्री 2 आरोपींना अटक केली आहे. मात्र त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर यांनी आवाहन करून देखील संध्याकाळी पुन्हा या रस्ता रोको करणाऱ्यांनी बस जाळली आहे. या ठिकाणी त्यांची एकच मागणी आहे, आरोपींना तात्काळ अटक करा. मात्र यामध्ये देखील आता या प्रकरणाला कुठेतरी हिंसक वळण लागल्याचे पाहायला मिळत आहे. केजमधील शिवाजी महाराज चौकात बस जाळून या प्रकरणाचा निषेध करण्यात आलेला आहे. मात्र आता या प्रकरणाला हिंसक वळण लागल्याने पोलीस प्रशासनाची धांदल उडाली आहे. यामध्ये आता पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल होत अग्निशामन दलाला पाचारण करत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मात्र सध्या या हत्याकांड प्रकरणाला वेगळं वळण लागताना पाहायला मिळतंय.